गुड मॉर्निंग मित्रांनो, सुप्रभात. तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आता आपण निघालेलो आहोत गणपती दर्शनासाठी थेट पाली बल्लाळेश्वर दर्शन करूया. आज आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने योग आलेला आहे. चला निघूया. ओल्ड मुंबई पुणे हायवेवरून सुरुवात. गणपती बाप्पाच्या दर्शनाला बल्लाळेश्वर पाली. सकाळ सकाळचे ट्रक निघालेत मोठ्या मोठे. काय पाली एक तासात बल्लाळेश्वर. सूर्यदेवानेही दर्शन दिलेले आहे आपल्याला. चला, सूर्य उगवायला लागलेला आहे, निघूया.
बल्लाळेश्वर पाली हे रायगड जिल्ह्यातील पाली गावातील गणपतीचे देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. गणेश पुरातनात अष्टविनायकमधील तिसरा गणपती म्हणून पालीचा बल्लाळेश्वर ओळखला जातो. अष्टविनायकातील एकच हा असा गणपती आहे जो भक्ताच्या नावाने प्रसिद्ध आहे, बल्लाळ ह्या नावाने प्रसिद्ध आहे. प्राचीन काळी म्हणजेच कृतयुगात सिंधू देशातील कोकणपल्ली नावाच्या गावात, पाली गावात कल्याण नावाचा एक व्यापारी होता. त्याच्या पत्नीचे नाव इंदुमती आणि त्यांचा मुलगा त्याचे नाव बल्लाळ. मेन गेटमधून आतमध्ये येताच मंदिराआधी धुंडी विनायकाचे मंदिर लागते. बल्लाळाने पूजन केलेली शिला धुंडी विनायक म्हणून ओळखली जाते. बल्लाळेश्वराचे दर्शन घेण्याआधी धुंडी विनायकाचे दर्शन घेण्याची प्रथा आहे.
बाळभक्ता लागे तुझी आसरा, तुझी आसरा, पालीच्या बालका, गौरीच्या बालका, बल्लाळेश्वरा, जय देव जय देव. बाळभक्ता लागे तुझी आसरा, तुझी आसरा, पालीच्या बालका, गौरीच्या बालका, बल्लाळेश्वरा, जय देव जय देव. बल्लाळाची मूर्ती ठेंगणी रुंदा, बाळी मालणवी पण सिंदूर बुंदा. बल्लाळाची मूर्ती ठेंगणी रुंदा, बाळी मालणवी पण सिंदूर बुंदा. सोंड दोन्ही लोचनी हिरे, बसले सिंहासनी रूप साजिरे.
अष्टविनायकमधील 8 गणपतींची तस्वीर. विनायक महड, बल्लाळेश्वर पाली, सिद्धिविनायक सिद्धी गणपती रांजणगाव.
चिंतामणीचा.